नाशिकमध्ये खळबळजनक घटना, उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या. नाशिक शहरात पुन्हा एकदा खुनाची मालिका सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या बोधले नगरमधील आंबेडकर वाडी परिसरात दोन सख्ख्या भावांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मृतांची नावे उमेश उर्फ मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव अशी असून ते दोघे भाऊ आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दोघांवर अज्ञात व्यक्तीनं धारदार शस्त्रानं हल्ला करत त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरले. या घटनेची माहिती मिळताच परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालंय. घटनेची माहिती मिळताच परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच युनिट दोनचे हेमंत तोडकर यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवलेत. सध्या या दुहेरी हत्येप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अज्ञात मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे. नेमकी हत्या कोणत्या कारणावरून झाली याचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण आहे. नागरिकांमध्ये भीती पसरली असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.